अमरावतीत बच्चू कडूंची राजकीय धुळवड, शेतकरी दिव्यांगांच्या प्रश्नावरून सरकारला घेरलं. आज देशभरासह राज्यातही धुलिवंदनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. राजकीय नेते, पुढारी मंडळीसुद्धा धुलिवंदनाच्या उत्साहात सहभागी होत आहेत. अशातच लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी धुलिवंदनाच्या निमित्ताने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी भिंती रंगवत अनोखी होळी साजरी केली. प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी धुलिवंदना दिवशी शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांच्या प्रश्नांवर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी भिंती रंगवत अनोख्या पद्धतीनं होळी साजरी केली. बच्चू कडू यांच्या अमरावतीमधील निवासस्थानी हा अनोखा उपक्रम साजरा केला गेला. यावेळी बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शाळा रंगवली होती जिल्हा परिषदची आणि तिथेसुद्धा तुम्हाला माहीत आहे गरिबाचं शिक्षण वेगळं आणि श्रीमंताचं वेगळं. आज निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर धर्म, जात, झेंडे, रंग नेते बिलकुल खचकून मागं लागलेले आहे. उधाण येतं जातीच्या आणि धर्माच्या नावावर आणि मग महत्त्वाचे मुद्दे बाजूला सारून निवडणुका जिंकतात. पुन्हा नाइन्साफी होते शेतकरी मजुरासोबत, ती होऊ नये म्हणून आम्ही म्हणतोय का निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला, धर्म आणि जात सांगू नका, ते सांगान तर मत भेटणार नाही. भूमिका मतदारांनी घ्यावं याच्यासाठी माझ्याच घराची भिंत मी रंगवतो आहे आणि सरकारला सांगत आहो का तुम्ही या मुद्द्यावर बोललेत तर मग सोबत राहू. निवड बोलू नाही तर अंमलबजावणी केली पाहिजे. स्वामीनाथन आयोग मंजूर होऊन म्हणजे स्वीकारून किंवा तो स्वीकारलं तर नाहीच, पण तो मांडण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केला, पण तो काँग्रेस स्वीकारू शकली नाही. 50% नफा धरून भाव देऊ शकला नाही. भाजपनं तर हातही लावला नाही आणि मग 50% धरून भाव भेटत नाही तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमध्ये करा, म्हणजे उत्पादन खर्च कमी होईल, शेतकरी थोडे सुखाचे दिवस पाहिल. ते पण करत नाही आहे. शेतकरी मजुरांसाठी, खास करून शेतमजुरांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी वित्तीय महामंडळ तयार केलं पाहिजे, त्याचंही जीवन सुकर करण्याचं काम केलं पाहिजे. इकून तिकून शेतकऱ्याचे पोरगं शिकतात, मेरिटमध्ये येतं, पेपरला गेलं तर पेपर फुटतं, पैसे देऊन नोकरीवर लागण्याचे प्रकार वाढत चाललेले आहे. निराशा हाती येतं आणि युवकांची आत्महत्या होत आहे. म्हणून युवा धोरण चांगलं आणि पेपर फुटीचा कायदा लगेच मंजूर केला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत जर असं काही घोळ झाला तर फाशीच्या शिक्षापर्यंत नेलं पाहिजे, कारण तो युवकांचं जीवन उद्ध्वस्त करतं. त्याच्यासाठी आम्ही आग्रही आहो. आणि दिव्यांगासाठी 3000 रुपये महिना, 5% निधी एक केंद्र आणि राज्यानं खर्च करत नाही तो खर्च करावा, ह्या सगळ्या मागणी घेऊन आम्ही समोर जात आहोत. तुम्ही जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्याचं वाताहत झालं. आपण आज आमच्या खासदार गेल्या रंगपंचमी करायला, पण मजुराचे पैसे 3 महिन्यापासून भेटत नाही. कसा रंग खेळणार ते, कशी पुरणपोळी खाणार आहे तुम्ही? तुम्ही पोट भरून जाणार तिकडे आणि त्याचं पोटच खाली आहे, उपाशी आहे. एकतर मजुरी वाढली नाही आणि मजुरी 3 महिने भेटत नाही, तर हे फार चुकीचं आहे. आमदार खासदाराचे पगार, कलेक्टरचे पगार 5 तारखेला होतं, अपंग दिव्यांग बांधवाचे पगार 3-3 महिने, मजुराचे पगार होत नाही, विधवा भगिनीचे होत नाही, याचा निषेध केला पाहिजे. आज फिनले मिल बंद आहे, 1000 तरुण बेरोजगार झाले, शकुंतला धावली नाही, विमान उडालं नाही आणि संत्रा आणि सोयाबीन, कापूस आणि तूर हा उत्पादक शेतकरी पुरा तफा झालेला आहे. केंद्राच्या धोरणापुढं आता मरण जवळ करावं असं वाटते आणि ही स्थिती खरं तर बदलण्याचं काम आम्ही करू.
हो, राणांच्या वतीने.
साळीची होळी केली त्याला मी सलाम करतो, मानाचा मुजरा अर्पण करतोय. का 17 रुपयाचे 20 रुपयाची साळी वाटून लोकशाहीचं पतन करणारी लोकं काही तयार होत असेल तर त्याचं पतन हनन आपण केलं पाहिजे. त्या लोकांचं खरं तर खांद्यावर उचलून घेऊन त्यांना नाचावं असं मला वाटतंय. कारण पैसा सत्ता हे समीकरण झाले आणि बगर पैशाचा माणूस कार्यकर्ता आता आम्ही पाहतो या निवडणुकीतून हद्दपार होतो की काय हे भीती वाटतं, म्हणून त्यांना खरं तर मानाचा मुजरा अर्पण करतो.
Bureau report, SBN Marathi, Amravati.